तूने मुझे बुलाया शेरावालिये. माता सप्तशृंगी की जय. जगदंब जगदंब जगदंब. अरे तूने मुझे बुलाया शेरावालिये, मैं आया वो मैं आया शेरावालिये. नांदुरीगड आपण बघतो टीव्ही बुलंद सेनेवर. सप्तशृंगी गडावरून घाटामधून ही गाडी जात आहे आणि खाली नांदुरीगड आणि ते रस्त्यावरच्या गाड्या आपण बघतोय. असा हा गड खालून वरती जातोय. जवळपास चौदा किलोमीटरचा हा घाट सप्तशृंगी गडावरचा आहे. आणि या बसमध्ये कोणीच दिसत नाही, फक्त मी एकमेव प्रवासी आहे. आणि ही आदिशक्तीची कृपाच आहे की मला आदिशक्तीने दर्शनासाठी बोलवलं आहे. ही गुरुमाताची माझ्यावरती प्रचंड उपकार आहे. आदिशक्तीला मानाचा मुजरा. आणि मी जातोय सप्तशृंगी गडावरती दर्शनाकरता. आता सप्तशृंगी गड फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. आपण टीव्ही बुलंद सेनेवर विशेष करून दाखवतो तुम्हाला हा घाट. तूने मुझे बुलाया शेरावालिये.